नमस्कार, काव्यरसिकहो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक आपण मालवणी कविता ऐकूया. आपल्या सभोवती समाजात बरीच माणसं ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ते समाधानी नसतात. हे सगळं असूनसुद्धा ते असमाधानी असल्यामुळे आणखी सुखाच्या शोधात असतात आणि जे आहे त्याचा उपभोग घेत नाहीत. सतत त्यांना आपण दुःखी वाटतो, अपूर्ण वाटतं, आपल्याकडे काही नाही असं वाटतं. जे मिळतं ते त्यांचं समाधान होतच नाही कधी. तर काही माणसं अशी असतात की ती दुसऱ्यांवर हुकूमत गाजवायला किंवा आपलं कोण का वाकडं करू शकत नाही. म्हणजे कुठल्याही माणसाचं क्षणभंगूर जीवन म्हणतात, कोणाचा कधी प्राण जाईल, कोणाला हे जग सोडून जाता येईल, कधी जावं लागेल हे माहिती नसतं. म्हणजे कुठल्या क्षणाला काय होईल ते माहिती नसतं, तरी माणूस इतका उन्मत्त झालेला असतो. तर अशी माणसाची वेगवेगळी रूपं दिसतात. म्हणजे सगळं असूनसुद्धा तो उपाशीच असतो, सुखाच्या शोधात असतो. आणि काही जण असतं तर ते त्याचा उपभोग सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांवर राज्य करायचं आणि आपलं आपणच, म्हणजे आपलंच सगळं तोरा गाजवायचं किंवा आपणच मोठं, असं माणसं म्हणा किंवा देश म्हणा. आता चीन अमेरिकेसारखे दादागिरी करणारे देश तेच चालले सगळे. तर ते सांगणारी अशी एक हलकी फुलकी कविता आहे मालवणी. माणूस असो कित्या वागता. कित्या म्हणजे का वागतो. माणूस असो कित्या वागता. कधी कधी माका प्रश्न पडता, कधी कधी माका प्रश्न पडता, माणूस असो कित्या वागता. कधी कधी माका प्रश्न पडता, माणूस असो कित्या वागता. सुख सगळा जवळ असता तरी तो बाहेर शोधता. सुख सगळा जवळ असता तरी तो बाहेर शोधता. किती मिळाला तरी समाधानी नसता. किती मिळाला तरी समाधानी नसता. अपेक्षांची बावडी रिकामीच असता. किती मिळाला तरी समाधानी नसता. अपेक्षांची बावडी रिकामीच असता. स्वार्थापुढे नाती गोती इसारता. स्वार्थापुढे नाती गोती इसारता. मी माझा इतकोच विचार करता. मी माझा इतकोच विचार करता. आपला भला करूक देवाक विनवता. आपला भला करूक देवाक विनवता. पापा करताना देव नाय असाच मानता.
पापा करताना देव नाय असाच मानता. आपला भला करताना देवाक विनवता, पापा करताना देव नाय असाच मानता. किती जगाचा हा ता माहीत नसता. किती जगाचा हा ता माहीत नसता, तरी अमरपट्टो घेऊन इल्यासारखोच वागता. किती जगाचा हा ता माहीत नसता, तरी अमरपट्टो घेऊन इल्यासारखोच वागता. कोण उद्याच्या विवंचनेत आज नासवता. कोण उद्याच्या विवंचनेत आज नासवता, सगळा असाच रडत कुडत जगता. कोण उद्याच्या चिंतेन आज नासवता, सगळा असाच रडत कुडत जगता. एक दिवशी मगे खेळ संपता. एक दिवशी मगे खेळ संपता, रिकाम्या हातान परत जाता. एक दिवशी मग खेळ संपता आणि रिकाम्या हातानच परत जाता. धन्यवाद मित्रांनो. ही मालवणी कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींका शेअर करा. हे चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटूया 5 तारीखला, दिनांक 5 सप्टेंबरला शिक्षक दिन आहे, त्या दिवशी एक जुनी शाळेवरची कविता घेऊन. धन्यवाद.